नमस्कार. सलार रिव्ह्यू. सुरुवात बालवयातील देवा आणि वर्धाच्या या मित्रापासून होते. वर्धाची नैनी परत सॉरी नमस्कार. सलार रिव्ह्यू. सुरुवात बालवयातील देवा आणि वर्धाच्या या मित्रापासून होते. वर्धाची नथनी परत मिळवून देण्यासाठी देवा चक्क विजेशी खेळतो, तर देवाच्या आईला वाचवण्यासाठी वर्धा राज्यातील मोठा हिस्सा देतो. पंचवीस वर्षांनी दोन हजार सतरामध्ये परदेशातून भारतात येणारी कृष्णकांतची मुलगी आद्याला त्याचे शत्रू मारायला टपलेले असतात. कृष्णकांतच्या सांगण्यावरून एक व्यक्ती तिला पळून देवाच्या आईकडे नेते. मेकॅनिक देवाच्या शोधात बरेच जण असतात, पण का ते समजत नाही. अखेर कृष्णकांतच्या शत्रूच्या आराध्याचा पत्ता मिळतो. त्यानंतर सुरू होतो खानसार आणि सीजफायरची कहाणी. ही पाहण्यासारखी आहे. खूप मोठी परंपरा असलेले कल्पनांच्या पलीकडले कथानक आणि बऱ्याच व्यक्तिरेखा असूनही सर्वांना एका धाग्यात गुंफण्यात दिग्दर्शक प्रशांत नील यशस्वी झाले आहेत. नवी दिल्ली, ओडिसा, आसाम, छत्तीसगड, हैदराबाद, गुजरात अशा बऱ्याच राज्यामध्ये कथाकथन फिरतं. संवाद अर्थपूर्ण आहेत. चित्रपटात खूप हत्या करण्यात आल्या असल्या तरी काळ्या रंगामुळे त्यातील विदारकता झोकळली जाते. थोड्या वेळाकरता कोळशाची खाण आहे. दोन मित्रांची बालपणातील कथा, मोठेपणी दोघांचे वेगवेगळे ट्रॅक्स, खानसारचा इतिहास, तीन कबिलाची कथा, त्यांची नियमावली व दहशत, राजमन्नारचे कबिल्याची केलेली कत्तल, देवा खानसारमध्ये परतल्यावर झालेला नरसंहार आणि शेवटचा पंधरा मिनिटामध्ये तीनशे साठ डिग्रीचे वळण घेणारे कथानक यात आहे. चित्रपटाची मोठी लांबी आहे. पहिला भाग सव्वा तासाचा आहे.